मी आपल्याला सांगू इच्छितो, 10 जुलै 2024ला आमच्या संघटनेच्या वतीनं आमच्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील पारकर, सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष, त्यांनी पत्र दिलं होतं आणि संबंधित अधिकारी, संबंधित कंत्राटदार यांनी कशा पद्धतीने निकृष्ट दर्जाचं बांधकाम तेथे केलेलं आहे या संदर्भात तक्रार दिली होती कणकवली सार्वजनिक बांधकाम विभागाला, परंतु त्याच्यावरती अद्याप कोणतीच कारवाई झाली नाही. आणि आपण पाहिलं असेल 2 दिवसापूर्वी तो पुतळा कोसळला, ते स्मारक कोसळलं गेलं. हा पुतळा कोसळलेला नाही, हे स्मारक कोसळलेलं नाही, तर हा राष्ट्रस्तंभाचा राष्ट्रीय स्तंभ कोसळलेला आहे. हे मोदींनी आणि या राज्य सरकारनं लक्षात घ्यावं की घाई गडबडीत तुम्ही जे ओपनिंगच्या याच्यामध्ये जे स्मारकाचं उद्घाटन केलं, इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, ते अत्यंत निषेधार्ह आहे. कारण या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या आणि त्याची फळं आज आम्हाला महाराजांच्या बाबतीत ही भोगावी लागत आहेत. त्यांनी 2016ला छत्रपती शिवाजी महाराजांचा अरबी समुद्र स्मारकाचा विषय असेल त्या संदर्भात त्यांनी उद्घाटन केलं होतं. त्यावेळी 25 कोटी रुपये फक्त उद्घाटनाचा खर्च झाला होता. आत्तापर्यंत 94 कोटी रुपये खर्च झालेले आहेत. असे पैसे खर्च कुठे झाले? त्याच्या स्मारकाची साधी एक वीट रचलेली नाही आहे आणि एवढ्या मोठ्या पद्धतीने त्याच्यावरती खर्च होतो. हा पैसा नक्की गेला कुठे? बाबासाहेबांच्या स्मारकाचा विषय असेल, हिंदू मिलसाठी 450 कोटी सरकार सांगतं की आम्ही निधी दिलेला आहे, पण 450 कोटीमधला 250 कोटी निधी कंत्राटदारापर्यंत पोहोचला, वरचा 200 कोटी कुठे गेला याचा खुलासा कोण करणार हा प्रश्न आमच्यासमोर आहे. त्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार करून हे जे काल स्मारक कोसळलं ह्याच्यामध्येही प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाला, म्हणूनच त्याचं निकृष्ट दर्जाचं बांधकाम झालं आणि या सगळ्या गोष्टी आज उघडकीस आलेल्या आहेत. म्हणून आमची मागणी आहे की या सरकारनं कंत्राटदारावरती गुन्हा दाखल करून त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करावी, त्याला कुठलाही ब्लॅकलिस्टेड करून कुठलाही कंत्राट इथून पुढे मिळालं नाही पाहिजे याची खबरदारी घ्यावी. आणि या पलीकडे जाऊन आम्ही जो लढा चालू केलेला आहे शिव भिम स्मारक संघर्ष लढा, त्या संघर्ष लढ्याच्या आमच्या ज्या काही मागण्या आहेत, अरबी समुद्रातलं जे शिवस्मारक तुम्ही उभं करणार होता त्या शिवस्मारकाची जागा बदलून छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक झालंच पाहिजे आणि लवकरात लवकर त्याचं काम सुरू झालं पाहिजे, ही मागणी आहे. दुसरी जी मागणी आहे ती हिंदू मिलचं बाबासाहेबांचं जे स्मारक आहे त्या स्मारकाचं 6 डिसेंबर 2024पर्यंत ते काम पूर्णत्वास जावं ही आमची मागणी आहे. आणि आणखी तिसरी आणि महत्त्वाची जी मागणी आहे की छत्रपती शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब असतील, या स्मारकांच्या माध्यमातून जो काय महसूल भविष्यामध्ये जमा होईल तो महसूल फक्त आणि फक्त आरोग्य आणि शिक्षण यावरतीच खर्च झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी आम्ही आता हे आंदोलन छेडलेलं आहे. गेले 2 महिने झालं हे आंदोलन आम्ही मुंबईमधून त्याचं काही ना काही माध्यमातून लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोय.
काल संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये लोक आज इथं आलेले आहेत. आपण बघतोय वेगवेगळे आंदोलनं चालू आहेत. लोकांनी या आंदोलनाची दखल घेतलेली आहे, परंतु आम्हाला सरकारला हे सांगणं आहे की हे जे आंदोलन चालू आहे या आंदोलनाची दखल घेऊन आपण वेळीच खबरदारी घ्यावी, नाहीतर हे आंदोलन अधिकाधिक तीव्र होत जाईल. एवढंच मी आत्ता आपल्याला फक्त ग्वाही देतो. जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
जय शिवराय. महाराष्ट्र सरकारचा निषेध असो.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.